गीत आपण सर्वांनी ऐकलं आणि अशा प्रकारचं गीत गाऊन आपण किती श्रम करतोय कोणालाच कळत नाही. जे गीत आपल्यासमोर आता ताकदीनं सादर केलं संजय गिरिदास जोशी, माझे मोठे बंधू, कारण त्यांचा छोटा भाऊ भगवान हा माझा वर्गमित्र आहे. आज येणार होता कार्यक्रमाला, आला नाही, नेहमीप्रमाणे आला नाही. श्री अण्णासाहेब गुंजकरांपासून त्यांनी आपल्या सांगीतिक शिक्षणाचा प्रवास सुरू केला. नेरलकर गुरुजींकडे त्यांचं अधिक शिक्षण झालं आणि आजचा हा 1058 1158 आजचा 1158वा त्यांचा हा गीत रामायणाचा.
जय श्रीराम,
जय श्रीराम. मला एक नाव आठवतं सातवळेकरांचं बघा. वयाच्या 110व्या वर्षी त्यांनी रामायण स्वतः पब्लिश केलेलं आहे, वयाच्या 110व्या वर्षी. तसं माझं असं म्हणणं आहे की गीत रामायण गाण्यासाठी किमान 100 संजू दादाला रामरायाणी द्यावी आणि आपल्या नांदेडकरांना सर्वांना रामगीत यज्ञामध्ये आपल्या सर्वांना त्या यज्ञ साक्षीने आपल्या कपाळी आपल्या भाळी ते भस्म लावण्याचा योग सर्वांना मिळावा. आपण आता पुढच्या गीताकडे वळूया. खरं तर यांचा परिचय एवढा आहे की बराच वेळ देऊ शकतो, पण त्यांच्या प्रस्तुतीतून खरा परिचय आपल्याला मिळतोय, ते आपण सारेजण त्याची अनुभूती घेत आहोत. राम लक्ष्मण सह आणि वानर सेनेसह हनुमानासह सगळेजण लंकेत पोहोचले. मेघनादाचा वध झाला, कुंभकर्णाचा वध झाला. रावण वधामध्ये सुद्धा मी फक्त विस्तारात न जाता एक गोष्ट जरूर सांगतो की प्रत्येक रामायणामध्ये वेगळा श्लोक आहे. अध्यात्म रामायणामध्ये गगनम गगनाकारम अशाने श्लोक सुरू होतो, तो श्लोक सागरम सागर चांबर पर्वख्यम असा वाल्मिकी रामायणात सुरू होतो. हा भेद आहे, पण अर्थ एवढाच आहे की राम आणि रावणामध्ये जे युद्ध झालं त्याची तुलना राम आणि रावणामधल्या युद्धाशीच होऊ शकते. एवढं भीषण युद्ध कधी झालेलं नाही असं या ठिकाणी वाल्मिकींना आणि शंकरांनी पार्वतीला सांगितलं. अध्यात्म रामायणात सुद्धा याचा उल्लेख आहे. मग हे युद्ध संपून सगळेजण विभीषणाला राज्याभिषेक करून अयोध्येला परतले. अगदी वानर सेनेसह पुष्पक विमानात सगळे बसले, कारण त्या विमानाची ख्याती अशी होती की त्यात एक जरी माणूस शिरला तर विमानाचा आकार वाढत होता. त्यामुळे सगळ्यांना सामावून घेऊन ते अयोध्येत परतले. अयोध्येमध्ये मग प्रत्येकाने दिलेल्या योगदानाचा उपहार देण्याचं काम चालू होतं. श्रमपरिहार असतो की नाही त्या पद्धतीने.
सगळ्यांची वारी झाली, शेवटी हनुमानाचा नंबर आला. हनुमानानं काय केलं हो? सगळ्यात पहिल्यांदा सुग्रीवाची आणि रामाची भेट घालून दिली आणि त्यांनी पूर्ण सैन्य मिळवून दिलं, वानर सैन्य. सीतेचा शोध लावला, लक्ष्मणाचे प्राण वाचवण्यासाठी द्रोणागिरी उचलला, रावणाचं खच्चीकरण केलं लंकेत जाऊन. म्हणजे हा खरा अर्थाने नायक हनुमान आहे. मग सीतेने सांगितलं की हनुमान तुला काहीतरी घ्यावं लागेल, तर हनुमानाने या ठिकाणी जी मागणी केली ते दास्यभक्तीचं सर्वोत्कृष्ट उदाहरण आहे. काय म्हणलेलं आहे की रामा मला तुमच्या चरणीच सहवास असावा, जोपर्यंत हे जग आहे, जोपर्यंत संभाषण आहे, तोपर्यंत मला रामायण ऐकायला मिळू द्या आणि सप्तस्वरातून रामकथेचा आस्वाद मिळावा. एक गोष्ट श्रीमन मध्वाचार्य महाभारत तात्पर्य निर्णयात सांगितली, ती सांगतो. काय म्हणलेलं आहे बाबा रामाने तथास्तु काय म्हणलं तर देहेपि यत्र पवनोस्य हरिर्यतोत्सव तत्रैव वायुरीति वेदवचः. हनुमानाचं अस्तित्व एकटं नाही, तो हरीच्या सोबतच आहे वेगवेगळ्या रूपामध्ये. आणि असा म्हणजे या कल्पाच्या अंतापर्यंत 1000 महायुगापर्यंत हनुमान चिरंजीव आहेत आणि तोपर्यंत ते हरीच्या सहवासात राहणार आहे. तथास्तु म्हणून दिलेला जो वर आहे त्यासाठी हनुमानानं काय मागणी केली त्याच्या शब्दातून ऐकू.
प्रभो मज एकच वर द्यावा, प्रभो मज एकच वर द्यावा, प्रभो मज एकच वर द्यावा, या चरणांच्या ठाई माझा, या चरणांच्या ठाई माझा निश्चल भाव राहावा, एकच वर द्यावा, प्रभो मज एकच वर द्यावा. कधी न चळावे चंचल हे मन श्रीरामाया चरणांपासून, जोवरी भूवर राम कथानक तोवरी जन्म असावा, एकच वर द्यावा, प्रभो मज एकच वर द्यावा. रामकथा नित वदने गावी, रामकथा या श्रवणी यावी, कथा नित वदने गावी, राम कथा या श्रवणी यावी. श्रीरामा मज श्रीरामा विण, श्रीरामा मज श्रीरामा विण, दुसरा छंद नसावा. एकच वर द्यावा प्रभो मज, एकच वर द्यावा. पावन आपुले चरित्र वीरा, सांगू देत मज देव अप्सरा. श्रवणार्थी प्रभू अमरपणाया दीनासी यावा. एकच वर द्यावा प्रभो मज, एकच वर द्यावा. रामकथेचे चिंतन गायन, ते रामांचे अमूर्त दर्शन. इच्छा मात्रे या दासाते, इच्छा मात्रे या दासाते, रघुकुल दीप दिसावा. एकच वर द्यावा प्रभो मज, एकच वर द्यावा. जोवरी हे जग जोवरी भाषण, तोवरी नूतन नित रामायण. जोवरी हे जग जोवरी भाषण, तोवरी नूतन नित रामायण. सप्तस्वरांनी रामकथेचा, सप्तस्वरांनी रामकथेचा स्वाद मला द्यावा. एकच वर द्यावा प्रभो मज, एकच वर द्यावा.
सूक्ष्म सूक्ष्मतम देहा धरुनी फिरे नावनी फिरे न गगनी. सूक्ष्म सूक्ष्मतम देहा धरुनी फिरे नावनी फिरे न गगनी. सली सली पण रामकथेचा, सली सली पण रामकथेचा लाभ मला व्हावा. एकच वर द्यावा प्रभो मज, एकच वर द्यावा प्रभो मज, एकच वर द्यावा.